हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा स्वामी समर्थांची पूजा वगैरे झालेली आहे बघा. अगरबत्ती आपले संपले आणि दिवा तर चालूच आहे अजून. मस्तपैकी अशी गुलाब वगैरे ठेवल्या ती. चल तर बघा, तुम्ही म्हणसाल की नवीन फ्रीज का घेतला आणि जुन्या फ्रीजला काय झालं, तर तुम्हाला दाखवते बघा. मी 2 दिवस झालं पळत होतो इकडं तिकडं, तर आपला हा हे जुना फ्रीज बघा इतका छान आहे आणि फ्रीज जायला लागला ते मला लय वाईट वाटतंय खरं. इतक्या वर्ष झालं याला वापरला आहे, जवळजवळ आम्ही 10 वर्ष होऊन गेलं असेल. आमच्या लग्नाच्या आधी म्हणलं मग लग्न होऊन आम्हाला 16 वर्ष तरी झाली असेल, तेव्हापासून वापरतोय. तर मला देऊच वाटा नाही. हा दाखवते तुम्हाला का बॅक कॅमेरा. फ्रीजचं भांड आहे बघा. हां, हे जे आहे ना, हे तर बर्फाचं जास्त हे बघा पूर्ण तुटून खाली पडलं, हे पूर्ण तुटून पडलं आहे. मग हे असा फ्रीज कसा वापरायचा, त्यासाठी आपण नवीन घेणार हो का. हे पण भांडे सगळे तुटले, जवळजवळ 10 वर्ष झाले. हो का, हे पण सगळं तुटलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं आहे काय आहे. तर ह्याच्यामुळं आपण नवीन घ्यायला लागलो. जवळजवळ खूप वर्ष झालं त्याला वापरून आणि त्याची भांडी पण सगळी फुटली होती. तर तात्पुरता आम्ही पूजाला लग्नात दिला होता तिचा आणि आत्याचा जुना फ्रीज मग आम्ही वापरत होतो. त्यामुळं मग आता ते सगळा तुटलेला आहे आणि खराब पण सगळा झाला आहे, त्यामुळं आम्ही नवीन घ्यायला लागलो आहे. असं पण नाही की आम्ही उगाच कुठं पण वेस्ट पैसे घालवतो आहे काय, असं काहीसुद्धा नाही. खराब झाला आहे म्हणूनच घ्यायला लागलो. नवीन आला की नक्की तुम्हाला दाखवते. त्यांनी व्हिडिओ बघायचा आपला फ्रीज कसा आला आहे का आहे. तुम्हाला आवडला असेल तर परत कमेंट पण करून दाखवायचा. आलेल्या कामावर दाखवते तुम्हाला, द्यायचं मला रुटीन तुम्हाला दाखवणार आहे आणि आपला फ्रीज पण आलेला आहे ती पण दाखव. आलेला आहे बघा फ्रीज, वरफुलचा फ्रीज आहे, दिसतोय का बघा. आपला फ्रीज दाखवते, असं वरचा आहे. भ्या वाटतंय मला. आणि नंतर ना हे असं लावायचं. आपला फ्रीज घेतला बघा, वाटलं आपल्याला भेटतोय का नाही भेटतो, पण भेट.
आणि इथं बाजूला स्वास्तिक.
अगं अगं, चुकलं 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 चुकलं.
खाली दंडे बांधायचे असेल ते.
बस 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 बस.
ओके.
ऊस आहेत ना, ते झालं की स्वस्त दिसते. तांदूळ लावा ना तिथं तांदूळ.
हाय रे, हाय हाय हाय, तांदूळ पण हाय.
ए यार, बाकी तांदूळ पुढं ठेवायचं असं एवढं नको.
धर दादा, 2 मिनिट.
एवढं सार बसणार का त्या एवढ्या मोठ्या फ्रीजला?
अहो, तोडा ते दरवाजा.
तशीच घाल रे रोना.
थोडा दरवाजा.
थोडा दरवाजा.
घाल.
हे दोरा एवढा बारका असतो.
अरे मोठं तर आणायचा की पैसे घालून.
अरे.
असा असतो कंजूसी.
अरे.
अहो, दोरा दोरा तोडा तो.
थोडं बाकी आता.
त्याच्यावर गलास परत तांब्या ठेवलाय.
असू दे.
ग्लास काढतो ना, थांब ना तो.
पेढा ठेवा राहिला. पेढा पेढा ठेव. एक पण ठेवलाच नाही की.
फ्रीज तर पूजा काकूपेक्षा पण मोठा आहे.
ठेवलाच नाही.
बाबो,
ए बावळट, बोलतात का?
दादा ठेवते.
माझ्या हेड
आणि चल, फोटो काढ.
जेवढी आहे.
ए, ते तुला पोराचं
इकडे बघ की. थांबा एक मिनिट तिला.
हे दे दे, मोबाईल घे की दादा तू.
हा.
चिकना बुटा.
अरे रमा उडे
कुठं मग?
दे दे इकडं, इकडे बघ.
रमा.
ती आपलं भांड जोडत बसली.
ए, इकडे.
ए बोला तिला. भांड काय जोडत बसली. असं कर, पकड, असं कर, वळ गोल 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 गोल, हळू हळू.
चला, धर रे, पेढा वाटू दे.
आशीर्वाद.
मी वाटतो ना.
हा, वाट, धर दे.
कसे वाटायचे अख्खी अख्खी काय?
पेढ दे, पेढ दे तुला.
किती? आधी आखे आखे.
जा.